पैलू आपल्याला उलगडतोय. मित्रांनो, बहुधा बऱ्याचशा शिवजयंतीच्या कार्यक्रमात आपण पाहतो की शिवाजी महाराजांचा एका ठिकाणी पुतळा प्रतिमा लावतात आणि बाजूला अफजल खानाचा शिवाजी महाराजांनी वध केला तो फोटो लावतात. तर हे खरं म्हणजे त्याच्या पाठीमागची जी भावना आहे ती काय बरोबर नाही, कारण शिवाजी महाराज जन्मले आणि फक्त अफजल खानाचाच वध केला असं नाही. दहा जून दहा नोव्हेंबर एकोणीसशे सोळाशे एकोणसाठ मध्ये महाराजांनी अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी केला. त्यांचे अंगरक्षक कोण होते? त्यांचे दहा अंगरक्षक होते. आणि फार तोटक इतिहास आपल्याला सांगितलं होतं, फक्त वध केला, पण त्या जीवावर उदार होऊन आले. शिवाजी महाराजांना माहित होतं की अफजल खान हा का आपल्याला भेटीसाठी प्रामाणिकपणे आलेला नाही, त्याचा हेतू वेगळा होता. आणि शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकामध्ये दहा अंगरक्षक असे होते की ते शिवाजीसाठी प्रसंगी प्राणी देऊ शकतील. त्याच्यामधला दहावा जो होता तो मुस्लिम होता. बंधूंनो, शिवाजी महाराजांनी वध केल्यानंतर शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल अनेक वेळ उलटसुलट चर्चा आपल्या कानावर येतात, पुस्तकात पाठ्यपुस्तकावर येतात. शिवाजी महाराजांनी अनेक लढाया लढल्या, पण ह्या पूर्ण संपूर्ण आयुष्यामध्ये पन्नास वर्षीय आयुष्यामध्ये शिवाजी महाराज फक्त तीनच माणसं मारली. आणि एकाच वेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी दोन माणसं, अफजल खान आणि त्याचा वकील कृष्णाजी भास्कर. हा कृष्णाजी भास्कर एवढंच नाव आपल्याला माहिती होतं, पण नंतरच्या संशोधकांनी त्यांचं नाव शोधून काढलं. त्यांचं नाव होतं कृष्णाजी भास्कर कुलकर्णी.